महाराष्ट्र राज्यातील वृत्तपत्रांना उभारी मिळावी वृत्तपत्र चळवळ जिवंत रहावी तसेच छोट्या वृत्तपत्रांना दिलासा मिळावा मदत मिळावी म्हणून यापूर्वी महाराष्ट्र सरकारकडून राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी दिवाळी तसेच एक मे महाराष्ट्र कामगार दिन अशा वर्षातून चार वेळा राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना पाच हजार रुपये प्रमाणे वीस हजार रुपये प्रतिवर्ष जाहिराती मिळायच्या सन दोन हजार अठरापासून राज्य सरकारने राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना जाहिराती देणे बंद केली आहे सध्या राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्राची अवस्था अतिशय बिकट व दयनीय झाली असून वृत्तपत्र चालवणे जिकरीची झाली आहे कोरोना काळात अनेक साप्ताहिक वृत्तपत्राने खच खाली असून साप्ताहिक वृत्तपत्राच्या संपादकांना डीटीपी व छपाईचा खर्च परवडत नसल्याने वृत्तपत्रे कायमस्वरूपी बंद केलेली आहेत समाजाला दिशा देणारे साप्ताहिक वृत्तपत्र सध्या दिशाहीन ठरत असून वाढलेले कागदाचे भाव व छपाईचा खर्च त्याचबरोबर छोट्या यादीवर नसलेल्या वृत्तपत्राला राजकीय व शासकीय जाहिराती मिळत नसल्याने अनेक साप्ताहिक वृत्तपत्रांनी माना टाकली आहेत राज्यात अनेक वृत्तपत्र प्रामाणिकपणे सेवा म्हणून समाज जागृतीचे काम करत आहेत परंतु या काळात वृत्तपत्र चालवणे म्हणजे फार मोठी तारेवरची कसरत ठरत आहे राज्यातील यादीवर नसलेल्या वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे जाहिराती मिळण्याबाबत पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी तसेच मुख्यमंत्री यांना अनेक वेळा निवेदन व पत्रव्यवहार केला असून राज्य सरकारने यादीवर नसलेल्या साप्ताहिक वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे जाहिराती देण्याबाबत अद्याप कोणताही निर्णय न घेतल्याने राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने बुधवार दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद जवळ आंदोलन गेट या ठिकाणी सकाळी अकरा वाजता उपोषण कर नेत येणार आहे तरी या घोषणास सोलापूर शहर व जिल्ह्यातील साप्ताहिक वृत्तपत्राचे संपादक तसेच पत्रकारांनी सहभागी व्हावे असे आवाहन पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार यांनी केले आहे नमस्कार मी यशवंत पवार प्रदेश अध्यक्ष पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र आर्थिक अध्यثيل यादीवर नसलेल्या साप्ताहिक वृत्तपत्रांना दोन हजार अठरापूर्वी एक मे मार्चचा दिन सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट व दिवाळी या दरम्यान पाच हजार रुपयेप्रमाणे वीस हजार रुपयाच्या जाहिराती मिळायच्या त्या जाहिराती दोन हजार अठरा नंतर राज्य सरकारने बंद केलेल्या आहेत राज्यातील यादीवर नसलेल्या वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे जाहिराती मिळावी म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीनं अनेक वेळा महाराष्ट्र राज्य सरकारकडे पत्रव्यवहार केलेला असून राज्य सरकारने याबाबत कोणताच निर्णय घेतल्याने पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने बुधवार दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद पुनम घेत या ठिकाणी राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना जाहिरात मिळावी म्हणून उपोषण लावण्यात आलेले आहे या उपोषणात सोलापूर शहर व जिल्ह्यातील सर्व साप्ताहिकाचे संपादक पत्रकार यांनी सहभागी व्हावे